एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपण ह्या व्हिडिओच्या एंडला त्याबद्दल बोलणार आहोत. बघा काय गणित दिलेलं आहे. एका प्रेक्षागृहाच्या लांबी व रुंदीचे गुणोत्तर दिलेले आहे तीनास दोन. जर छताचे क्षेत्रफळ सहाशे वर्ग मीटर आहे आणि चारही भिंतीचे क्षेत्रफळ किती आहे, पंधराशे वर्ग मीटर आहे, तर ह्या कक्षाची उंची किती असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम कक्ष कशा प्रकारे असतो तो तो तुम्ही जाणून घ्या. बघा कक्ष म्हणजे काही नाही, एक प्रकारचा घन आहे. म्हणजे कोणताही कक्ष म्हणजे आपण काय म्हणतो त्याला खोली एक प्रकारे, तर ती खोली असणार आहे तुमची, ठीक आहे. तर तो कसा असतो, घन घना टाईपमध्ये असतो. म्हणजेच काय, त्याला तीन डायमेन्शन असतात. ह्या वरचा पार्ट समजूया आपण की तो छत आहे, हा वरचा पार्ट छत आहे असं समजूया. तर आपण छताची काय घेतो, ही लांबी आहे. तर ही लांबी, ही लांबी, ही लांबी, ही लांबी काय असणार आहे, समान असणार आहे. तर ही जर आपण त्याची लांबी पकडली तर ही समान असणार आहे. त्यानंतर ही पार्ट जो आहे ह्याला काय म्हणूया आपण, ही रुंदी आहे. तर ही काय आहे, रुंदी आहे. तर ही काय आहे, त्याची रुंदी आहे, ही रुंदी आहे, ठीक आहे. तर हे काय झालेलं आहे, रुंदी झालेलं आहे. आता उंची कोणता भाग आहे, तर हा उर्वरित जो भाग आहे हा उंची आहे. जर तुम्ही कुठल्याही हॉलमध्ये एंट्री केली, तुमच्या स्वतःच्या रूममध्ये जरी तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक अंदाज येईल की ही भिंत जी आहे एक भिंत झाली, ही दुसरी भिंत झाली, ही तिसरी भिंत झाली, ही चौथी भिंत झाली. हा झाला तुमचा छत, ठीक आहे. आता तुम्हाला काय दिलेलं आहे की लांबी आणि रुंदीचं गुणोत्तर दिलेलं आहे. याच्यामध्ये कन्सेप्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. लांबी आणि रुंदीचं गुणोत्तर दिलेलं आहे की लांबी दिलेली आहे तुमची, लांबी आणि रुंदी, लांबी लेंथ आणि ब्रेड्थ, लांबी म्हणजे लेंथ आणि ब्रेड्थ म्हणजे रुंदी. तर ही दिलेलं आहे तीनास दोन. तर आपण इथे समजूया की लांबी आहे तीन एक्स आणि रुंदी आहे तुमची किती, दोन एक्स, ठीक आहे. इथपर्यंत कोणाला काही प्रॉब्लेम नसायला पाहिजे, एवढा तर भाग क्लिअर आहे, ठीक आहे. तर आपण छताची छताचं जर क्षेत्रफळ काढलं तर हे छत काय आहे, ही लांबी आहे, ही लांबी आहे, ही रुंदी आहे, ही रुंदी आहे, ठीक आहे. एवढी तर गोष्ट क्लिअर आहे की तुमची लांबी आणि रुंदी काय आहे, छताचं क्षेत्रफळ. छत कसं आहे तुमचं, आयताकृती आहे. म्हणजे मी जर असा काढला छत तुमचा जो दिलेला आहे, हा काय येणार आहे, लांबी आणि ही रुंदी येणार आहे. तर आयताचे क्षेत्रफळ काय असतं, लांबी गुणिला रुंदी. हे काय आहे, आयताचे क्षेत्रफळ.
आणि तेच काय आहे तुमचं छत, छताचे क्षेत्रफळ म्हणू सुद्धा शकता तुम्ही. छताचे क्षेत्रफळ म्हणजेच आयताचे क्षेत्रफळ म्हणजेच लांबी गुणिला रुंदी. हे काय दिलेलं आहे, लांबी तुमचं गुणोत्तर दिलेलं आहे, लांबी दिलेली आहे दोन एक्स तीन एक्स आणि रुंदी दिलेली आहे दोन एक्स. पण ह्या पूर्ण छताचे क्षेत्रफळ किती आहे, सहाशे वर्ग मीटर, सहाशे वर्ग मीटर. इथं दु-, तीन एक्स गुणिला दोन एक्स किती येतील, सहा, तीन दोन्ही सहा आणि एक्स गुणिला एक्स, एक्सचा वर्ग बरोबर किती आलं सहाशे. तर एक्स वर्ग बरोबर किती येणार आहे, हा सहाशे तिकडे आहे, भागीला आपण हा सहा पाठवला, किती झाला इथे राहिला शंभर. मग एक्स वर्ग, एक्स वर्ग बरोबर शंभर. तर आपण डायरेक्ट म्हणू शकतो की एक्सची किंमत किती असणार आहे, वर्गमुळात शंभर म्हणजेच किती दहा. म्हणजेच त्याची लांबी आणि रुंदी आपल्याला भेटली. बघा लांबी होती किती तीन एक्स, लांबी किती होती तीन एक्स, म्हणजेच काय तुम्ही म्हणू शकता की लांबी तीन एक्स होती तर एक्सची किंमत भेटली तुम्हाला दहा, म्हणजेच किती तीन गुणिला दहा म्हणजेच तीस. आणि रुंदी किती भेटली दोन एक्स, तर दोन गुणिला एक्सची किंमत दहा, तर दोन गुणिला दहा म्हणजेच किती वीस. कशामध्ये तर मीटरमध्ये आहे, तर आपण पण ही पण मीटरमध्ये येणार आहे. ठीक आहे, आता लांबी आणि रुंदी कळालं तुम्हाला, काय आलं ना, लांबी आणि रुंदी आलेली आहे. पण तुम्हाला आता काय दिलं की चार भिंती आहेत तुमच्याकडे, चार भिंती आहेत, त्यांचं काय होणार आहे, चार भिंतीचं क्षेत्रफळ दिलेलं आहे. तर आपण वेगळंच काढूया. ठीक आहे, आता ही भिंत तुम्ही लक्ष घ्या, जर तुम्ही हॉलमध्ये एंट्री मारली, तुमच्या घराच्या खोलीमध्ये एंट्री मारली, तर ही जी भिंत असते, जी समोरची भिंत आहे, त्या दोन्ही भिंत कशा असणार आहेत, सेम, म्हणजे एकदम सेम क्षेत्रफळाच्या असणार आहेत. कोणाचीच ऑड भिंत असण्याची शक्यता आहे, पण आपल्याला गणितामध्ये ऑड विचार नाही करायचा आहे. म्हणजे एखाद्याची भिंत लहान, समोरच्या समोरच्या भिंती लहान आणि मोठ्या असू शकतात, पण या केसमध्ये आपल्याला समान मानायचं आहे. बघा समान आहे म्हणजे काय म्हणू शकतो की ही जी असणार आहे ही उंची, समजा हेच घेऊया, फक्त हा पार्ट घेऊया, एवढाच भाग घेतला, ठीक आहे, एवढा भाग घेतला आपण, तर तो कसा येणार आहे की ह्याची याचं क्षेत्रफळ काढायचं आपल्याला. तर काय येणार आहे की लांबी, ही लांबी गुणिला उंची. बघा ही एवढं क्षेत्रफळ जर काढलं तर ही लांबी आणि गुणिला उंची, तर मी म्हणतो की लांबी गुणिला उंची, ठीक आहे, ही याचं क्षेत्रफळ झालं एका भिंतीचं. अशा दोन भिंती आहेत समोर समोरच्या, म्हणजे काय येणार आहे, मी उंचीला एच मानतो की दोन लांबी गुणीला उंची प्लस काय, इकडे ही वाली भिंत बघा, ही वाली परत एकदा दाखवतो, ही वाली भिंत, ही जी वाली भिंत आहे ही किंवा ही भिंत एकदम समान असणार आहे. ठीक आहे, ही आणि ही भिंत काय असणार आहे, सेम टू सेम असणार आहे. म्हणजेच मी म्हणू शकतो की ही काय झाली त्याची, ही आपण म्हटलं की ही रुंदी आहे, ही रुंदी आहे, म्हणजेच रुंदी समान आहे. त्यानंतर ही काय आहे, त्याच्या उंची आहेत, म्हणजे हा काय झालेला आहे, ही रुंदी आहे, ही उंची आहे. म्हणजे काय झालेलं आहे, एक प्रकारे तुम्ही जर याला असं पकडलं तर खालची भाग रुंदी झाला आणि ही काय झाली, उंची झाली. म्हणजेच काय, दोन वेळेस आलेलं आहे. म्हणजेच ह्याचं जर मला क्षेत्रफळ काढायचं असेल तर रुंदी गुणीला उंची, जे की आपण काय घेतो, लांबी गुणीला रुंदी घेतो, पण इथे काय येणार आहे, जे काही बाजू आहेत त्या बाजूंचा गुणाकार येणार आहे. म्हणजेच हे दोन वेळेस आलंय म्हणून काय करत आहे मी, दोनदा गुणत आहे कशाने, तर रुंदी म्हणजेच बी गुणीला काय, तर एच बरोबर. हे क्षेत्रफळ किती आहे, चारही भिंतीचं क्षेत्रफळ किती आहे, चारही भिंतीचे क्षेत्रफळ किती आलेलं आहे बघा, किती आलं आपलं चारही भिंतीचं क्षेत्रफळ, दोन लांबी गुणीला उंची प्लस दोन रुंदी गुणीला उंची बरोबर किती, तर आपल्याला दिलेलं आहे पंधराशे वर्ग मीटर. तर पंधराशे बरोबर पंधराशे बरोबर दोन, लांबी किती आहे, लांबी आहे तुमची तीस मीटर, लांबी तीस मीटर आणि उंचीला उंची प्लस दोन गुणीला रुंदी किती आहे तुमची वीस मीटर गुणीला उंचीला उंची बरोबर इथे किती झालं साठ एच अधिक चाळीस बेदुनी चार आणि हा शून्यला शून्य म्हणजे चाळीस वीस गुणीला दोन चाळीस उंची बरोबर पंधराशे. आता इथे तीस दुनी साठ एच, हे एच कॉमन घेतलं याच्यामधून किंवा यांची बेरीज केली आपण तर काय येणार आहे वीस प्लस साठ, साठ प्लस चाळीस किती होतात शंभर एच बरोबर किती तर पंधराशे. तर एच बरोबर किती येणार आहे पंधराशे भागाकारामध्ये हा शंभर, हा शून्य, हा शून्य, हा शून्य, हा शून्य कटला. तर तुम्हाला विचारलं काय होतं एच म्हणजेच उंची बरोबर किती, तर एच बरोबर आलेलं आहे तुमचं पंधरा मीटर. ऑप्शन मीटरमध्येच आहे म्हणून काही टेन्शन नाही आहे. आणि उत्तर काय आलेलं आहे एच बरोबर पंधरा मीटर. तर बघा, जर तुम्हाला आमचे हे व्हिडिओज आवडत असतील तर आपण असंच फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. जर कोणाला हे व्हिडिओज कोणते कोणते आहे हे बघायचं असेल तर आपलं यूट्यूब चॅनलवरती जा, तिथे मेंबरशिप पॅनल आहे, मेंबरशिप पॅनल जसं की व्हिडिओ शॉर्ट्स अशा गोष्टी दिसतील तुम्हाला, तर तिथे कम्युनिटी वगैरेच्या गोष्टी दिसेल. तिथं मेंबरशिप पॅनल आहे, त्यामध्ये व्हिडिओज दिलेले आहेत, त्यावरती तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत मेंबरशिपचे, ते फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही काय करायचं आहे याच्यासाठी, पहिले तर माझ्या यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती सॉरी सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतरच तिथे काय दिसेल तुम्हाला, जॉईन बटन दिसेल. तर ह्या जॉईन बटनावरती क्लिक केलं तर तिथे एकोणसाठ रुपयामध्ये हे जे मेंबरशिप पॅनलमधले व्हिडिओज आहेत ते तुमच्यासाठी अवेलेबल होतील. आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला डायरेक्ट टेलिग्राम ग्रुप आहे आपला, टेलिग्राम ग्रुपवरती पाठवायचे, ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च करा. हे सर्च केल्यानंतर एक मॅथ्सचा ग्रुप भेटेल तुम्हाला, त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा. ठीक आहे, धन्यवाद.